सोलापूर जिल्ह्याच्या अक्लूज येथील सयाजी राजे वॉटर पार्क मधील फिरत्या पाण्यामध्ये भीषण अपघाताची घटना घडली असून येथील पार्क मध्ये वेगात पाना फिरत असताना एक पाना निसटून पडल्याने पाण्यातील एकाचा मृत्यू होऊन दोघे जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे या दुर्घटनेत भिगवण येथील तुषार धुमाळ नावाचे व्यावसायिक अत्यंत गंभीर जखमी झाले होते धुमाळ यांना तत्काळ अकलूज येथील रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले होते मात्र उपचारापूर्वीच त्यांचे निधन झाल्याची माहिती आहे धुमाळ हे भिगवन येथील नावाजलेले उद्योजक आहेत दरम्यान अपघातातील इतर दोन रुग्णालयात उपचार सुरू आहेत अकलूज येथील सयाजीराजे वॉटर पार्क हे सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आणि वॉटर पार्क आहे जिल्ह्यासह जवळील जिल्ह्यातून या ठिकाणी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी पर्यटक येतात जयसिंग मोहिते पाटील यांच्या मालकीचे हे वॉटर पार्क असून दुर्दैवाने आज येथील पाळण्याचा झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला असून दोघ जखमींवर उपचार सुरू आहेत त्यापैकी एकाच्या मानेला फ्रॅक्चर झाल्याची माहिती आहे तर पाळण्यातील तिसरा व्यक्ती घाबरला असून तो किरकोळ जखमी झाला आहे